मुंबईत लोकलच्या तिन्ही मार्गांवर आज मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. यामध्ये हार्बरवरील सर्व तर पश्चिम मार्गावरल्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. ही बातमी आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तर निवडणूक आयोगानं 5 टप्प्यातल्या मतदानाची अंतिम आकडेवारी जाहीर केली आहे. तसंच IPLमध्ये आज कोलकाता विरुद्ध हैदराबाद या दोन संघांमध्ये सामना रंगणार आहे. हा सामना कसा असणार आहे याचं विश्लेषणही आज आपण ऐकणार आहोत. भारतातल्या गरिबीत मोठा घट झाल्याचा एक अहवाल आलेला आहे. या बातमीसह अभिनेत्री छाया कदम यांनी एका घटनेमुळं अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. ही मनोरंजन क्षेत्रातली बातमी सुद्धा आपण ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 मे, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईतल्या लोकल रेल्वेच्या मेगा ब्लॉकची. मुंबई उपनगरी रेल्वे मार्गावरल्या रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेतल्या तांत्रिक कामांसाठी आज रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते ठाणे अप आणि डाऊन या धीम्या मार्गांवर, तर हार्बर मार्गावर CSMT Chunabhatti दरम्यान वांद्रे अप आणि डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहेत. तसंच पश्चिम रेल्वेवर गोरेगाव ते बोरिवली अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेचा ब्लॉक हा सकाळी 11:05 सुरू होऊन दुपारी 3:35 संपेल. यासाठी CSMT इथनं सुटणाऱ्या धीम्या मार्गावरल्या गाड्या माटुंगा आणि ठाणे स्थानकांवर जाऊन जलद मार्गांवर वळवण्यात येतील. या गाड्या ठाणे, मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, कुर्ला आणि शीव इथं थांबतील. पुढं ठाणे स्थानकावर थांबून पुन्हा डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. तर कल्याण इथून अप धीम्या मार्गावरल्या गाड्या ठाणे आणि माटुंगा दरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येतील. या गाड्या ठाणे, मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, कुर्ला आणि शीव इथं थांबतील. या गाड्या पुढे अप धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत. तसंच हार्बर रेल्वेचा ब्लॉक हा सकाळी 11:10 सुरू होऊन संध्याकाळी 4:10 राहणार आहे. यासाठी CSMT आणि वडाळा इथनं वाशी, बेलापूर आणि पनवेल करता सुटणाऱ्या डाऊन मार्गावरल्या गाड्या आणि वांद्रे गोरेगाव इथनं CSMT साठी डाऊन मार्गावरल्या गाड्या बंद राहणार आहेत. तर पनवेल, बेलापूर, वाशी इथनं CSMT करता सुटणाऱ्या अप हार्बर मार्गावरल्या गाड्या सोबतच गोरेगाव, वांद्रे CSMT इथनं सुटणाऱ्या अप हार्बर मार्गावरल्या गाड्या सुद्धा बंद राहतील. ब्लॉक कालावधीत पनवेल आणि कुर्ला प्लॅटफॉर्म क्रमांक 8 दरम्यान विशेष गाड्या 20 मिनिटाच्या अंतरानं चालवल्या जातील. त्यानंतर पश्चिम रेल्वे मार्गावर सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ब्लॉक घेण्यात येणार आहे. यासाठी अप डाऊन धीम्या मार्गावरल्या गाड्या बोरिवली ते गोरेगाव स्थानकादरम्यान जलद मार्गावर वळवण्यात येतील. त्यामुळे काही अप आणि काही डाऊन उपनगरीय गाड्या या रद्द राहतील. याशिवाय अंधेरी आणि बोरिवलीच्या काही गाड्या हार्बर मार्गावर गोरेगावपर्यंत चालवण्यात येणार आहेत. ब्लॉक कालावधीत बोरिवली स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 ते 4 वरनं कोणत्याही ट्रेनचं आगमन किंवा निर्गमन होणार नाहीये.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मतदानाच्या आकडेवारींची. देशातल्या प्रमुख विरोधी पक्षांनी मतदानाच्या आकडेवारीत कथित हेराफेरी झाल्याचा आरोप केला होता. तसंच मतदानाची टक्केवारी जाहीर करण्यास होत असलेल्या विलंबाबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. तर याच पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगानं आज 5 टप्प्यातल्या मतदानाची मतदारसंघ निहाय आकडेवारी जाहीर केली आहे. मतदानाच्या आकडेवारीबाबत जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण केला जात असून या खेळाचं सत्य आम्ही बाहेर आणू असं मुख्य निवडणूक आयुक्तांनी सांगितलं. निवडणूक प्रक्रियेत बाधा आणण्यासाठी चुकीची माहिती नियोजनबद्ध पद्धतीनं पसरवली जात असल्याचा आरोप आयोगानं केलाय. विशेष म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावरनं मतदानाची आकडेवारी ही त्वरित संकेतस्थळावर टाकण्याची विनंती करणारी एका स्वयंसेवी संस्थेची याचिका सुप्रीम कोर्टानं अलीकडेच फेटाळून लावली होती. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये मतदानाला मिळालेल्या प्रतिसादामुळे आम्ही उत्साहित आहोत असं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीरमध्ये लवकरच विधानसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली जाईल असंही त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं. या ठिकाणी लोकशाही प्रक्रियेची मुळं घट्ट होत आहेत ही निश्चितपणे समाधानाची बाब असल्याची टिप्पणी सुद्धा त्यांनी यावेळी केली आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार पहिल्या टप्प्यात देशभरात 66.14%, दुसऱ्या टप्प्यात 66.71%, तिसऱ्या टप्प्यात 65.68%, तर चौथ्या टप्प्यात 69.16% तर पाचव्या टप्प्यात 62.20% मतदानाची नोंद झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLच्या फायनल्सची. यंदाच्या IPLची फायनल आज पार पडतीये. कोलकाता आणि हैदराबादच्या संघांमध्ये हा सामना रंगणार आहे. चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर होणाऱ्या सामन्यात दोन्ही संघांकडनं विजेतेपदासाठी निश्चितच आक्रमक खेळी होणार आहे. दोन्ही संघांसाठी ही फायनल सर्वस्व पणाला लावणारी असणार आहे.
IPLच्या 17व्या हंगामाची फायनल आज कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात होणार आहे. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवर होणार आहे, त्यामुळे नक्कीच सामना खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या स्टेडियमवर क्वालिफायर 2चा सामना झाला होता, ज्याच्यात राजस्थान रॉयल्स आणि सनरायझर्स हैदराबाद भिडले होते. सनरायझर्स हैदराबादने राजस्थानला 36 धावांनी मात दिली होती. हा सामना खूप मोठ्या रन्स झाल्या नव्हता. या सामन्यात 175चं टार्गेट होतं, ते पण 175चं टार्गेट राजस्थानला चेस करता आलं नव्हतं. जर या सामन्याकडे पाहिलं तर चांगले बॅट्समन आहेत ज्यांनी रन्स केल्या आणि जे क्वालिटी बॉलर्स आहेत त्यांनी विकेट्स काढल्या. सुरुवातीच्या फेजमध्ये फास्ट बॉलर्सना विकेट पडल्या, तर सेकंड इनिंगमध्ये स्पिनर्स डॉमिनेट राहिले. अशाच पद्धतीचा काहीसा खेळ फायनलमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. आणि दोन्ही संघांची स्ट्रेंथ पाहिली तर KKRकडे स्पिनर्स चांगले आहेत, त्यांच्याकडे वर्ल्ड क्लास स्पिनर आहेत. वरुण चक्रवर्ती चांगल्या फॉर्ममध्ये आहे, सुनील नरेन आहे, त्यामुळं नक्कीच तो एक इम्पॅक्ट असणार आहे. तर हैदराबादकडे पण आपण म्हणत होतो, पण त्यांचे दोन जे लेफ्ट आर्म स्पिनर आहेत त्यांनी चांगली कामगिरी केली. शाहबाज अहमद आणि अभिषेक शर्मा या दोघांनी पण राजस्थान विरुद्धच्या सामन्यात चांगली गोलंदाजी केली होती. त्यामुळं बॅट आणि बॉलमधलं जे एक द्वंद्व असणार आहे ते नक्कीच आजच्या सामन्यात पाहायला मिळेल. खूप टोटल मोठी होईल असं वाटत नाही, पण पॉवर प्लेमध्ये सगळ्यात क्रुशल असणार आहे. फलंदाजांसाठी पॉवर प्ले हा खूप क्रुशल असणार आहे, कारण की जिथं जो संघ पॉवर प्लेमध्ये डॉमिनेट करेल तोच सामन्यावर सहसा वर्चस्व राखेल असं आपल्याला दिसतंय. आणि चेन्नईमध्ये तरी पॉवर प्ले खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळं पहिल्या 6 ओव्हर्समध्ये जो डॉमिनेट करेल तोच सामन्यावर पकड निर्माण करेल हे नक्की.
अनिरुद्ध संकपाळ यांनी हे विश्लेषण केलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजस्थानात झालेल्या देशातल्या सर्वाधिक 50 डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाच्या नोंदीची. लोकसभा निवडणुकीबरोबरच यंदाचं देशभरातलं तापमान सुद्धा चर्चेत आलंय. सध्या मे महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू आहे. पुढच्या आठवड्यात मान्सूनही हजेरी लावू शकतो. पण सध्या सूर्य आकाशातून आग ओकतोय अशी स्थिती आहे, कारण राजस्थानमध्ये आज देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आली आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार 25 मे रोजी राजस्थानमधल्या फालोडी इथं चक्क 50 डिग्री तापमानाची नोंद झाली. त्यानंतर राजस्थानातीलच बारमेर इथं 48.8 डिग्री सेल्सिअस इतक्या प्रचंड तापमानाची नोंद झाली. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आणि शक्यतो दुपारी उन्हात घराबाहेर न पडण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय. दरम्यान महाराष्ट्रात सुद्धा जळगावमध्ये सर्वाधिक तापमान आहे. इथे 44 ते 47 डिग्री तापमानाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रचंड उष्णतेमुळे इथं 100 मेंढ्या सुद्धा मृत्युमुखी पडल्या आहेत. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी इथे कलम 144 लागू केलाय. खुल्या जागेत काम करणारे कामगार आणि शालेय विद्यार्थी यांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे देशातल्या गरिबीत घट झाल्याची. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशातल्या गरिबीचा मुद्दा चर्चेत राहिला. देशातील गरिबी कमी झाल्याचा दावा नीती आयोगानं आणि सत्ताधाऱ्यांनी वारंवार केला, पण विरोधकांनी त्यावर आक्षेप घेतला. कारण त्यासाठी सन 2014 मध्ये 54 कोटी नागरिक मोफत धान्य घेत होते. ही संख्या आज 80 कोटीवर पोचल्याचा दावा त्यांनी केलाय. पण आता पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे सदस्य शमिका रवी यांनी म्हटलंय की भारतातली अत्यंत गरिबी आता दूर झालेली आहे. भारतात ही अत्यंत गरिबी आता 3% कमी उरलेली आहे. जागतिक पातळीवर भारताचं हे मोठं यश आहे आणि आपल्या आयुष्यातला महत्वाचा क्षण असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर आता नासा भारतीय अंतराळवीरांची शाळा घेणार आहे. ही पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासा आता भारतीय अंतराळवीरांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे धडे देणार आहे. अमेरिकेचे भारतातले राजदूत एरिक गार्सेटी यांनी ही घोषणा केली आहे. यावेळी गार्सेटी यांनी भारत आणि अमेरिका यांच्या भागीदारीतनं क्वाड उपग्रहाच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडला. गार्सेटी यांच्या बंगळुरू भेटीत त्यांनी इस्रोच्या मुख्यालयाला भेट दिली. तसंच इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांच्यासोबत द्विपक्षीय भागीदारीबाबतही चर्चा केली आहे.
आता ऐकूयात पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी. प्रतिष्ठित अशा आंतरराष्ट्रीय कान्स चित्रपट महोत्सवामुळे अभिनेत्री छाया कदम सध्या खूपच चर्चेत आहे. त्यांच्या सिनेमाला सेलिब्रिटी आणि समीक्षकांनी तब्बल 8 मिनिटांचं स्टँडिंग ओव्हेशन देत प्रचंड कौतुक केलंय. मराठी ते बॉलिवूड असा प्रवास करणाऱ्या छाया कदम यांचा अभिनय क्षेत्रात प्रवासही मोठा रंजक आहे. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत छाया कदम यांनी त्यांच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या. मुंबईच्या कामगार वस्तीत त्यांचं बालपण गेलं. लहानपणी किंवा कॉलेजमध्ये असताना सुद्धा त्यांनी कधीच नाटकात किंवा अभिनयाशी संबंधित कोणत्याही स्पर्धेत भाग घेतला नव्हता. त्या एक उत्तम कबड्डी प्लेअर होत्या. त्या कायम मैदानावरच खेळत असायच्या. वडिलांचा सपोर्ट असल्यामुळे त्यांचं आयुष्य उत्तम सुरू होतं. असं सगळं नीट सुरू असताना छायाच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यातनं सावरत असताना वर्षभरातच त्यांचा भाऊ सुद्धा वारला. दरम्यान आता आयुष्यात पुढे काय करायचं हे त्यांना माहिती नव्हतं. मग त्यांनी असंच करून पाहायचं म्हणून एका नाटकाचं वर्कशॉप केलं. त्यातनं त्यांना एका नाटकात काम मिळालं. त्यानंतर बराच काळ काम नव्हतं. दरम्यान त्यांना झुलवा या नाटकात संधी मिळाली आणि या कामामुळे त्यांना पुढे नागराज मंजुळेंच्या फॅन्ड्रीमध्ये महत्वाची भूमिका मिळाली आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्या यशाची एक आणखी पायरी चढताना आपल्याला दिसतायत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.